श्री स्वामी कृपा प्राप्त. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुझा आहे, कारण तो तुझ्यासाठी आम्ही खास लिहिला आहे. रोज नव्याने शिकायचे असते तुला, कारण रोज तुला खूप काही मिळेल ही दिशासुद्धा ठरवलेली आहे. सर्व स्वच्छ आहे. दृष्टिकोन साफ हवा. पहिले पाढे 55 असे करत अडकतोस ते तू, कारण किती दिलं तरी आधीचं साचून जगतोस तो तू. मला ठाऊक आहे की आयुष्य सोशिक आहे, पण ते तेवढंच कणखरसुद्धा आहे. तुझं मात्र काय झालं आहे ना, अर्धा वेळ स्वतःला गोंजारण्यात जातो आणि त्यामुळे तू बसतोस तिथला तिथेच आणि तुझ्या मागचे जातात पुढे हे समजत नाही तुला. माणसाने कसं असावं, आपली पाटी कोरी करून बसावं, मग पुढचं आकलन लगेच आपसूक होतं. चुका करतात ते सुद्धा तुम्हीच, कारण पुन्हा एकदा पहिले पाढे 55 करणारा तू असतोस. उगाचच वाटत असतं तुम्हाला सर्व खरं काय ते मलाच ठाऊक आहे. हीच गल्लत होऊ नये म्हणून दिलेला मार्ग निमूटपणे पकडावा. खरं तू का डगमगतोस? तुझा विश्वास अपुरा कुठे पडतो? इथे खरं तर काय करायला हवं, मी माझं मी माझं करत बसण्यापेक्षा मला काय देता येईल इतरांना ह्याकडे जास्तीचा कल हवा. कोण काय देतो ते पाहू नका, त्यामागचे भाव महत्त्वाचे आहेत. देण्याची वृत्ती तुला घडवणार आहे. इथे धरून बसूच नकोस. मार्ग आम्ही देतोच ना, त्या मार्गावर तू फक्त मार्गस्थ हो.